Audio Jungle.
कर्जतला गोवंशीय जनावरं कत्तलीच्या उद्देशानं डांबून ठेवलेल्या तीन ठिकाणी छापे टाकण्यात आलेत. स्थानिक गुन्हा शाखेच्या कारवाईमध्ये 17 गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली असून पोलीस अधीक्षक अहिल्यानगर राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हा शाखा आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार अतुल लोटके, गणेश धोत्रे, शाहिद शेख, सोमनाथ झांबरे, रोहित मिसाळ, आकाश काळे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, मनोज लातूरकर, उमाकांत गावडे आणि अरुण मोरे यांच्या पथकानं कर्जत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोवंशीय जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवली असल्याचा त्यावर कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकाला रवाना केलं. कर्जत शहरामध्ये मिळालेल्या माहितीवरून तीन वेगवेगळ्या ठिकाणी कत्तल करण्याच्या उद्देशानं गोवंशीय जनावरे निर्दयतेनं डांबून ठेवल्याचं दिसून आलं. त्या ठिकाणी पंचांसमक्ष छापे टाकून कारवाई करण्यात आली. या कारवाईत कर्जत पोलीस स्टेशनला तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये 2,15,000 रुपये किमतीचा 17 गोवंशीय लहान मोठी जनावरे ताब्यात घेण्यात आली.
Audio Jungle.